नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी केलेल्या खास निवदाचा स्वयंपाक. आजच्या निवदात आहे पुरणपोळी, बटाट्याची भाजी, कटाची आमटी, भात, खुर कुरवड्या आणि आमच्या घरच्या परंपरा. सुरुवात करूया निवदाची शान असलेल्या पुरणपोळीसाठी. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी चार तांबी पाणी घेतलेलं आहे, गरम करत ठेवलेलं आहे. पाण्यावर झाकण ठेवलं, एक मापटे डाळ घेतलेली आहे, ती पाकडून साफ करून घेतलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर ना त्यामध्ये डाळ घातलेली आहे. नंतर ना कुकर लावून दिलेला आहे आणि मी चार शिट्ट्या केलेल्या आहेत डाळीच्या. नंतर ना मग इथं मी पाणी कटाच्या आमटीसाठी पाणी गरम करत ठेवलं आणि डाळ बघा आपली किती छान मऊ अशी शिजलेली आहे. डाळ चांगली शिजली की पोळ्या चांगल्या येतात. नंतर ना आपण बघूया पीठ मळायला घेऊया. त्यासाठी मी एक मापटं आटा घेतलेला आहे आणि एक मापटं आमचं घरचं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं मीठ घालून हे मळून घेतलेलं आहे. आई पीठ मळत आहेत आणि पीठ फक्त एकजीव करायचं, मरदायचं नाही, फक्त एकजीव करून ठेवायचं अर्ध्या तास पाण्यात. आणि चांगलं पीठ भिजलं की अर्ध्या तासानं मग ते चेचून घ्यायचं आहे, पुढे बघालच तुम्ही. आणि पीठ चांगलं भिजलं की मग पोळ्याही छान येतात. चला तर मग पीठ भिजत ठेवलेलं आहे. आता मग पाण्यालाही उकळी आलेले आहे. आणि नंतर ना मग आमटीसाठी येळवणी काढण्यासाठी डाळीत पाणी घालून अनेक उकळी आणून दिलेले आहे आणि डाळ पाणी साईडला वेगळं केलेलं आहे. म्हणजे पाणी थोड्या वेळ म्हणजे असं नितळून ठेवायचं, म्हणजे पुरण लवकर शिजते. गूळही घेतलेला आहे, तेवढ्या डाळीसाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आमच्यात गोड खूप लागतंय. आणि गूळ चेचून घेतल्यानंतर ना पातेल्यात पहिला गूळ सगळा वितळून घेतला, मग पुरण पटकन शिजतंय असं केलं तर. आणि नंतर ना मग जी डाळ आपण नितळून घेतली होती ती डाळ घातली आणि मीठ घातले एक चमचा आणि पुरण शिजवून घेतलं. नंतर ना सुंठ पावडर दोन चमचे घातलेलं आहे, वास पोळ्यांना छान येतोय. आणि असं पुरण म्हणजे एकसारखं घट्ट शिजायला लागतंय. नंतर ना मग पुरण आपण बारीक करून घेऊया. पुरण मी घेतलेलं आहे एका वाटीच्या साहाय्याने पुरण पात्रात पुरण बारीक करून घेतलं, सगळं पुरण बारीक करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आमच्या कुळस्वामी देवीची यात्रा आहे आता, आणि त्यासाठी मी झाडून वगैरे पण काढलं होतं. सगळी साफसफाई करून आम्ही पोळ्याच्या पौर्णिमेला अशी म्हणजे पोळ्या वगैरे नैवेद्य करतो. आईने इकडे तोपर्यंत कणिक चेचून घेतलेली आहे, त्यांना चेचूनच कणिक लागते, त्याशिवाय पोळ्या चांगल्या येत नाहीत म्हणतात. कणिक चांगली चेचून घेतली, नंतर ना मग साईडला ठेवली आणि चुलीवर आज पोळ्या करणार आहे. त्यासाठी चूल पेटवून घेतली, तव्याला तेल लावून घेतलं आणि आई गोळं भरून द्यायला लागलेले आहेत आणि जाऊबाई पोळ्या करायला लागलेल्या आहेत. आणि गोळं म्हणजे आईच जर वेळ आम्हाला गोळे भरून देतात. आणि गोळे भरून नंतर ना मग जाऊबाई पोळ्या लाटायला लागल्यात. पोळ्या हे आमच्या तेलाच्या असतात आणि आम्ही पिठात हळद वगैरे काय घालत नाही, तरी आमच्या पोळ्या पिवळ्या झालेल्या आहेत. आणि पोळ्या आमच्यात खरंच खूप गोड लागतात.
आणि पोळ्या बघा किती छान लाटलेल्या आहेत जाऊबाईंनी आणि तव्यावर घातल्या, पोळ्या भाजून घेतल्या. आणि हा व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पोळ्या भाजून झालेल्या आहेत. तर चला आता आपण पाहूया साधी पण चविष्ट बटाट्याची भाजी. त्यासाठी बटाटे मी कुकरला लावून घेतलेले आहेत. दीदी बटाटे सोलून देत आहे. बटाटे तिनं सोलून दिली तोपर्यंत मी पापड पण भाजून घेतलं. त्याच कढईत मग बटाटे करायला येतात. सगळं पापड भाजून घेतलं. बटाटे भाजीसाठी कांदा आणि मिरची कट करून घेतली. बटाटे दीदीनं कट करून दिलेले आहे. फोडणीत मी जिरं, मोहरी, कढीपत्ता घातलेला आहे, मिरच्या घातल्या आणि नंतर ना मग कांदा परतून घेतला. कांदा चांगला परतल्यानंतर ना त्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे, एक चमचा हळद घालून आणखी परतून घेतलं. वरून कट केलेले बटाटे घातली. साधीच भाजी केली होती मी. आणि नंतर ना मग बटाटे चांगले भाज भाजून घेतले तेलात आणि ताट झाकलं. ताट काढल्यानंतर ना त्यामध्ये वरून कोथिंबीर घातली आणि आपली बटाट्याची भाजी तयार झाली. तर कटाच्या आमटीशिवाय नैवेद्य हा म्हणजे अपूर्णच आहे. कटाच्या वाटणामध्ये मी खोबरं, लसूण एक गड्डा घेतलेला आहे, जिरं, आलं आणि कोथिंबीरची देठं घेतलेले आहेत. आणि वाटण एकदम बारीक करायचं नाही, असं थोडं मोठं मोठं ठेवायचं. आमटीसाठी मी पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता घातला, आपण तयार केलेला मसाला घातलेला आहे. घरचं मी पाच चमचे लाल तिखट घातलेलं आहे. आमच्यात तिखट आमटी लागत्या, आम्ही कोल्हापूरकर असल्यामुळे आम्हाला तिखट लागतंच. मग वरून जी येळवणी काढली होती ती घातली सर्व. येळवणी बघा माझी किती छान निघाल्या. आणि वरून एक चमचा मीठ घातलं. आमटीला उकळी आल्यानंतर ना त्यामध्ये कोथिंबीर घातली. माझा सर्व भात केला आणि स्वयंपाक माझा तयार झालेला आहे. पाच पोळ्याचा नैवेद्य काढलेला आहे. पोळ्या, बटाट्याची भाजी, आमटी कटाची, पापड, बटाट आणि दूध आणि वरून तुपाची धार दिलेली आहे. असा नैवेद्य तयार केलेला आहे. आणि नैवेद्य हे आम्ही बाहेर म्हणजे चंद्राला ओवाळतो. आमच्या कुलस्वामीची यात्रा असल्यामुळे आम्ही हे बाहेर ओवाळतो. आणि सात दगडं मांडून घेतलेले आहेत. आणि आमच्या कुलस्वामीचं नाव आहे चिंचणी मायाक्का. वरून हळदी कुंकू लावलं, अक्षदा घातल्या आणि रुद्रांश इकडे ढोल वाजवायला लागलेला आहे. आमची ही जर परंपरा तुम्हाला आवडली असली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छानशी कमेंट करा. नंतर नारळ फोडला, नैवेद्य दाखवला आणि धन्यवाद.